Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत झटपट असे कैरीचे लोणचे. kairi म्हटलं की अगदीच तोंडाला पाणी सुटते. जर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने जर आपण kairi केली तर जेवण छान जाते. तर इथे मी एक कच्चा आंबा घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे. उन्हाळा फारच वाढलेला आहे व त्याचबरोबर जेवणही जात नाही, तर त्यासाठी काहीतरी चटपटीत खावे वाटते आणि जेवणाबरोबर थोडंसं आंबट असं तिखट असेल तर आणखीन छान वाटते. तर चला पटपट याच्या फोडी बनवून घेऊया. याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. दोन तीन इथे तिखटच आंब्याचं लोणचं छान लागतं. इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत व फोडी करून घेतलेल्या यामध्ये टाकायच्या आहेत आणि दीड चमचे मीठ यामध्ये घातलेले आहे. जेवढं खारट असेल तेवढा आंबा आणखीन छान टेस्टी लागतो. अर्धा चमचा हळदही टाकायची आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. सुटलं ना तोंडाला पाणी. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर चला आता हे, हे थोडंसं चेचून घ्यायचं आहे. त्याआधी आपण ह्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत, यामुळे आणखीनच याला टेस्ट आणखीन छान येते. तर पहा, अशा पद्धतीने थोडंसं चेचून घेणार आहोत. खूप असा भुगा बनवायचा नाही, अगदी त्याचा मिरचीचा जिऱ्याचा स्वाद त्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. एवढंच आपल्याला हे चेचून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक करायचं नाही. जर आपल्याला पूर्ण बारीकच करायचं असतं तर आपण मिक्सरचा वापर केला असता. तर त्या फोडी अखंडच ठेवायच्या आहेत. तर पहा, हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे आणि जे त्याच्यातून थोडंसं पाणी तयार होतं तेही यावरून टाकायचं आहे. पहा, हे आपलं पाणी वरून टाकायचं आहे. अगदी लोणच्यासारखा फील याला येतो. तर हे लोणचं तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये छान टिकते. तर कशी वाटली ही साधी सोपी रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.